लाडके गुरुवर्य शावरसिद्ध पाटील सर यांचा सत्कार हिरा उपाध्याय यांनी करावा. मलकारी सिलेणी, युवा उद्योजक मलकारी सिलेणी आपला सत्कार स्वीकारावा व तसेच शिरवाळचे डेप्युटी सरपंच बिळ्यानी करेवाडरे यांनी सुद्धा आपला सत्कार स्वीकारावा. यात्रा कमिटीच्या वतीने विनंती आहे. व तसेच व तसेच वंचित बहुजन आघाडी आघाडीचे शाखाध्यक्ष माननीय श्री सुभाषजी गोसुरे यांचा सत्कार कल्याणी खोबण यांनी करावा. यानंतर महबूब पाट ग्रामपंचायत सदस्य महबूब पाटील यांचा सत्कार सचिन खोबण यांनी करावा. ग्रामपंचायत सदस्य महबूब पाटील घेतलं की व तसेच या करावं.